हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर आज आम्ही आलेलो आहोत अयोध्या टेक्स्टाईल मार्केटमध्ये. हे साड्यांचं मोठं दुकान झालेलं आहे मानपाडा रोड, म्हणजे आपला शिळफाटा, कल्याण शिळफाटा रोड जो आहे ना, तिथेही हे दुकान झालेलं आहे. अगदी शालू हॉटेल फेमस आहे शिळफाटा रोडचं. शालूच्या अगदी अपोजिटला हे टेक्स्टाईल मार्केट झालेलं आहे. तर आम्ही, माझी बहीण आणि माझी भाची आली होती. भाचीला एक साडी घ्यायची होती, तिच्या मैत्रिणीचं लग्न होतं, त्यामुळे तिला एक साडी घ्यायची होती तिला, तिच्यासाठी. तर आम्ही ह्या साडी घेण्यासाठी ह्या दुकानात आलो होतो. ॲक्च्युली या शिळफाटा रोडला ना ॲक्च्युली हल्लीच म्हणजे काही म महिन्यांमध्ये पंधरा ते वीस अशी साड्यांची मोठी मोठी दुकानं झाली, नवीन झालेली आहेत. तर ह्याच कधी तेपासून माझं मनात होतं की जायचं जायचं, आज तो योग आला. तर एक दुकान आम्ही त्याच्यातलं सिलेक्ट केलं. म्हटलं कुठल्या दुकानात जायचं, कुठल्या दुकानात जायचं, तर म्हटलं एवढी पंधरा वीस दुकानं आहेत, त्याच्यातलं मग हे अयोध्या जरा बरं वाटलं कलेक्शन इकडचं म्हणून आलो होतो. तर तिथे बरंच मोठं दुकान आहे आणि प्राईज वाईज इथे साड्यांचे असे वेगवेगळे सेक्शन्स आहेत.
सोळाशे सतराशेची
तर सगळ्यात पहिले तर आम्ही पंधराशे ते दोन हजार अडीच हजारपर्यंतच्या साड्यांच्या सेक्शनमध्ये गेलो.
प्लेन ब्लाऊज. हां हां हां.
तर ही मला सेमी पैठणी दाखवली त्यांनी, छान होती. अगदी बाराशे तेराशेच्या रेंजमध्ये ही पैठणी होती. म्हणजे अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये ह्या साड्या आहेत. खूप वेग ही एक साडी आम्हाला आवडली होती. कलर म्हणजे ॲक्च्युली मोबाईलमध्ये कलर इतका चांगला दिसत नाही आहे, इतका छान कलर आहे या साडीचा. तर ही पण आम्हाला आवडली होती, पण एक जरासं थोडासा खेचल्यासारखा वाटला म्हणून मग ही आम्ही नाही घेतली.
ॲक्च्युली कॅमेऱ्यात एवढा छान नाही दिसत आहे कलर, पण तो हां.
पण साडी खूपच सुंदर होती ही. तर असे बऱ्याच व्हरायटीच्या साड्या होत्या.
साड्यांचा पसारा पडला.
तर म्हटलं एक पहिले नजर मारून घेऊया आणि मग काय आवडतं आहे ते त्यांना काढायला लावूया. तर एक नजर मारत मारत मी सगळ्या त्यांचं कलेक्शन बघत होते. तर हे पहा, त्यांचं कलेक्शन तुम्ही बघू शकता. भरपूर लोकं येतात, त्यामुळे अशा बाहेर निघालेल्या असतात साड्या भरपूरशा दाखवायला काढलेल्या. आणि बघा स्टॉक बघा, त्यांच्याकडे भरपूर स्टॉक आहे. नंतर मग ह्या हजार बाराशेच्या साड्या बघितल्यानंतर मग बहिणीला एक मैसूर सेल सिल्कमध्ये एक साडी बघायची होती, म्हणून आम्ही अजून एका दुसऱ्या सेक्शनमध्ये आलो. इथे बघा असे डमीज, म्हणजे त्यांनी असं साड्या असे शराराज वगैरे, परत काय म्हणतात त्याला चनिया चोली, परत अशा साड्या अशा घालून ठेवलेल्या. म्हणजे कुठल्या प्रकारच्या साड्या आहेत हे आपल्याला कळेल आणि त्या नेसल्यावर कशा दिसतात, वेगवेगळे कलर्स पॅटर्न्स त्यांनी असे डमीजला घालून ठेवलेलं होतं.
ही पण छान आहे बघ साडी.
त्यामुळे आपल्याला पण आयडिया येते ना की आपल्याला काय हवं आहे, कशा प्रकारचं हवं आहे, किंवा आपल्या मनात जर फिक्स असेल एखादी गोष्ट तर त्यांना सांगितली तर इथे इतकी व्हरायटी आहे की आपल्याला मिळूनच जाते. ॲक्च्युली लग्नाच्या बस्त्यासाठी ना ही दुकानं खूप मस्त आहेत, कारण का स्वस्त आणि मस्त साड्या मिळतात इथे. तर असंच आम्ही का आता कांजीवरम साड्या बघायला आलेलो. तर बघू शकता तुम्ही, खूप व्हरायटी आहे.
तर ही अशी एक म्हैसूर सिल्कमध्ये साडी बघितली, मरून कलरमध्ये तिला हवी होती म्हणून आम्ही बघत होतो. ही साडी ॲक्च्युली चार हजाराच्या रेंजमध्ये आहेत, ह्या चार साडेचार हजाराच्या रेंजमध्ये आहेत.
हम्म, खूपच सुंदर कलर आहे.
पण कपडा इतका सुंदर ना, आणि त्याच्यावरचं जे जरी वर्क आहे ते इतकं सुंदर होतं, खूप आवडलं.
हे काय रेखा साडी.
पण कलरची जास्त व्हरायटी नाही मिळा बघायला मिळाली. ही आता बहिणीने हातात घेतली ना, ती आहे रेखा साडी.
हम्म, बघू इकडे कर जरा.
आम्हाला तशामध्ये पण जरा बघायची होती, म्हटलं रेखा साडी पण दाखवा आम्हाला जरा. म्हणजे ही रेखा हिरोईन घालते ना त्या प्रकारच्या ह्या साड्या आहेत, तर त्यासुद्धा बघत होतो.
ह्याच्यात काहीच नाही ग फॅब्रिक नीट दिसत आहे व्यवस्थित. हो बघ ना, कलर किती सुंदर आहे आणि ते किती डिफरन्स येतो ना.
ह्यासुद्धा म्हणजे असं लग्नात वगैरे खूप छान वाटतात ना. तर अलीकडेच आता लग्नांचा सीझन आलेला आहे, त्यामुळे मग अशा साड्या लागणारच आहेत, म्हणून मग आम्ही बघत होतो जरा व्हरायटी काय आहे त्यांच्याकडे.
टिश्यू आहे.
तर तुम्हालाही थोडंसं त्याच्यातून नॉलेज मिळावं आणि तुम्हालाही लग्नासाठी काही साड्या घेता घ्यायच्या असतील तर शॉपिंग करता यावं, यासाठी हा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला आहे मी. हे असे मॅचिंग ब्लाऊज पीस वगैरे पण मिळतात त्यांच्याकडे. असे बऱ्याच प्रकारचे प्रिंटेड, डिजिटल प्रिंटेड वगैरे, ब्रॉकेटचे, परत काय म्हणतात त्याला जरी बुट्ट्याचे आणि परत सिल्क थ्रेड विविंगचे असे बऱ्याच प्रकारचे ब्लाऊज तिकडे ब्लाऊज पीसेस अवेलेबल होते. तर आम्ही ह्या बहिणीने ही साडी सिलेक्ट केली मैत्रिणीसाठी. तर ह्याच्यासाठी आम्ही मॅच मॅचिंग एक ब्ला ब्लाऊज पीस बघत होतो. ॲक्च्युली साडीमध्ये ब्लाऊज पीस असतोच, पण देताना असं जरा ब्लाऊज पीस पण असलं तर बरं वाटतं ना, म्हणून ब्लाऊज पीस बघत होतो.
हम्म, त्याच्यात मिळेल तो कलर.
तर बघा ब्लाऊज पीसची पण ह्यांच्याकडे बरीच व्हरायटी आहे. तर लग्नाच्या बस्त्यासाठी खरंच म्हणजे वन स्टॉप शॉपिंग होऊन जाऊ जाऊ शकते आपली या दुकानांमध्ये. अशी बरीच दुकानं झालेली आहेत. असं नाही मी काय असं नाही म्हणत आहे की फक्त ह्याच दुकानात जा, बरीचशी दुकानं झालेली आहेत. तुम्हाला जिथे डिस्प्लेला असं कलेक्शन आवडतं आहे ना, तुम्ही त्या दुकानांमध्ये जाऊ शकता. आणि ही दुकानं खूप मोठी मोठी आणि खूप म्हणजे त्यांचा स्टॉक भयंकर आहे यांच्याकडे. म्हणजे अगदी तुम्हाला जी ज्या टाईपची साडी हवी आहे ती मिळून जाऊ शकते. लग्नासाठी स्वतःसाठी पण साड्या आपण घेऊ शकतो, पुन्हा देण्यासाठी वगैरे पण हव्या असेल तर स्वस्तातल्या स्वस्त आणि महागातल्या महाग साड्या पण इथे मिळू शकतात. तर आम्ही इथलं शॉपिंग संपवून कल्याणला आलो होतो. आता इथे टोपल्या वगैरे अशा खूप छान मिळतात. इथे खलबत्ते वगैरे, दगडी पाटे वरवंटे वगैरे पण खूप छान मिळतात. पण ना आज नेमकीच ती बाई तिथे बसलेली नव्हती, जी पाटे वरवंटे वगैरे घेऊन बसते. इतके सुंदर सुंदर खलबत्ते असतात, अगदी डिझाईन कार्विंग वगैरे केलेले.
हा.
तर माझ्या बहिणीला ॲक्च्युली पाटा वरवंटा घ्यायचा होता, असा छोटासा, जसा ओट्यावर ठेवून थोडंसं छोटंसं वा वाटण आपलं तयार करता येईल असं तिला छोटासा पाटा वरवंटा घ्यायचा होता. पण तो काही मिळाला नाही. पण इथे जे काही मिळतं ते म्हटलं थोडंसं आता शूट करावं आल्यासारखं. तर हे अशा टोपल्या वगैरे हे पण मी इथून घेत असते, भाज्या वगैरे निवडून ठेवायला, पुन्हा काही असं लसूण वगैरे, आलं लसूण वगैरे ठेवायला ह्या टोपल्या बऱ्या पडतात, त्यामुळे मग मी अशा टोपल्या वापरत असते. तर इथून असं मी सुपली वगैरे पण घेतलेली आहे. असं काही मला हवं असलं तर मी इथे येऊन घेत असते. तर म्हटलं बहिणीलाही दाखवूया, तिने हे ठिकाण बघितलं नव्हतं, ती कधी इथे आली नव्हती. मग म्हटलं चल मी तुला ते पाटा वरवंटा घ्यायचा आहे तो पण घेऊ घेशील आणि ह्या काही वस्तू आहे त्यासुद्धा बघशील. पण पाटा वरवंटा काही मिळाला नाही. मग आम्ही आलो तिथे इथे पितळेच्या भांड्यांच्या दुकानामध्ये. ॲक्च्युली मला लक्ष्मी मातेचा अष्टलक्ष्मी दिवा घ्यायचा होता. खूप दिवसांपासून माझ्या मनात होतं अष्टलक्ष्मी दिवा घ्यायचा आहे म्हणून. तर म्हटलं चांगला वजनदार आणि चांगलाच घ्यायचा होता. मी बाकी दुकानांमध्ये बघितले ते खूप हलके होते, तर मला तसा नको होता, असा वजनदार हवा होता, भरभक्कम असा. तर मग ह्या दुकानामध्ये मी आले होते. ह्यांच्याकडे मी ऑलरेडी पहिले पण खूप शॉपिंग केलेलं आहे मूर्त्यांचं, म्हणजे देवांच्या मूर्त्यांचं वगैरे. खूप छान आणि सुबक मूर्त्या असतात यांच्याकडे. कल्याणमध्ये टिळक चौकामध्ये हे दुकान आहे. ॲक्च्युली टिळक चौकात ही अशी तांब्या पितळेच्या भांड्यांची, देवांच्या मूर्त्यांची बरीचशी दुकानं आहेत. अगदी लाईनीतच आहेत अशी दो रोडच्या दोन्ही साईडला. तर टिळक चौकामध्ये गेल्यावर तुम्हाला ही दुकानं दिसतीलच. तर अशा छान छान मूर्त्या आहेत पहा यांच्याकडे. तर ह्या आधीच मी येऊन ह्यांच्याकडून बरंचसं सामान घेऊन गेलेली आहे. आता मला स्पेशली एक अभिषेकासाठी अभिषेक पत्र घ्यायचं होतं आणि एक पितळेचं ताट घ्यायचं होतं मला, तर त्यासाठी मी ह्या दुकानात आली होती. आता ह्या मूर्त्या पण पहा, अगदी छोट्या छोट्या आहेत पण इतक्या रेखीव मूर्त्या बनवलेल्या आहेत ना, आणि ह्या भरीव नसतात, ते नंतर त्याच्यामध्ये लाख वगैरे आपल्याला आपण जर विकत घेतली ना एखादी मूर्ती तर मग त्याच्यामध्ये लाख वगैरे आपल्याला भरून ते देतात. तर अशा प्रकारे खूप सुंदर सुंदर मूर्त्या यांच्याकडे मिळतात. हे पहा, अशा मायक्रो कटिंगनी केलेल्या मूर्त्या आहेत त्या, त्यामुळे त्यांचे फीचर्स ना इतके रेखीव आहेत ना, खूप छान दिसतात ह्या मूर्त्या. असं भांड्यांवर मीना वर्क वगैरे केलेलं ते पण छान दिसतं. हा हळदी कुंकवाचा करंडा बघा, हा जवळजवळ अर्धा ते पाऊण किलोचा हा करंडा आहे, इतका जड आहे तो, इतका भक्कम असा करंडा आहे कुंकवाचा. खूप छान आहे. हे असे दिवे पण आहेत, मस्त आहे. आरतीचं ताट आहे, कुरळ्या आहेत, भरपूर सारं सामान मिळून जातं तुम्हाला. जवळजवळ ना सगळ्या देवांच्या मूर्त्या यांच्याकडे अवेलेबल आहेत. आणि अवेलेबल जरी नसतील आणि तुम्ही एखाद्या देवाची मूर्ती बनवायला सांगितली तर ते बनवूनही देतात. बघा तुम्ही बघू शकता, अगदी धन्वंतरी, कुबेर, सरस्वती, सगळ्या सगळ्या देवांच्या मूर्त्या इथे आहेत.
तर कल्याणवरून घरी जाता जाता ना खंबालपाड्याला नाईंटी फीट रोडला हे असे टेंट लावलेले दिसले. तर म्हटलं थांबवूया गाडी, बघूया. साधारण अंदाज आला होता की भाज्या आणि फळं वगैरे आहेत. तर आणि जे डायरेक्ट शेतकऱ्यांकडून जो माल येतो ना तो तो असा त्यांनी शेतकऱ्यांनी स्वतःच तिथे स्टॉल लावलेले होते अशा प्रकारे. तर म्हटलं चला थोडंसं जाता जाता भाजीपाला आणि फळं वगैरे घेऊनच जाऊया आणि बघूया कसं काय आहे, म्हणून मग आम्ही क्युरिओसिटीने अगदी तिथे थांबलो होतो.
चला
तुम्ही पाहू शकता फळं आणि भाज्या वगैरे अगदी फ्रेश होत्या. काही ठिकाणी थोडे महागडे पण स्टॉल्स होते, पण मे बी त्यांचं थोडं ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट वगैरे कुठून कुठून ते शेतकरी आले होते वेगवेगळ्या गावांवरून. तर मे बी ते ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट ॲड केल्यामुळे हे नॉर्मल रेटपेक्षा हे भा ह्या भाज्यांचे रेट व्हॅरी करत होते. पण काही काही ठिकाणी नॉ नॉर्मल रेटच होते आपले. तर आपण नीट व्यवस्थित बघून घेतलं तर काही प्रॉब्लेम नव्हता तसा, कारण का भाज्या अगदीच फ्रेश होत्या.
पहिले असं बघून येऊया का?
तर फ्लावर मी जर स्टेशनला विचारला तर चाळीस रुपयाचा अर्धा किलो होता आणि हा मला अख्खा फ्लावर चाळीस रुपयाला मिळत होता आणि जवळपास तो आठशे ग्रॅमच्या जवळपास होता तो.
ओ लेटेस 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 है, केल है. हे बघ लेटेस, केल, आइसबर्ग है, जुकीनी है. मशरूम कसा आहे तो?
किलोवर
किलो वाला आहे मला वाटतं. ही द्राक्षे कशी आहेत? ही अशी कशी ती? हं? ते मी जाऊ. टँजरीन
दोनशे रुपये.
चारशे. नाही, I am showing you. हा
हां, स्टेशनला दोनशे रुपये किलो मिळतात. इथे शेतकऱ्यांनी ना त्यांच्या शेतातला तांदूळ पण विकायला ठेवलेला होता. जसं की आंबेमोहर होता, कणी होती, बासमती होता, परत असे वाडा कोलम वगैरे अशा प्रकारचे तांदूळ त्यांच्याकडे विकायला होते. तर आम्ही ते सुद्धा बघत होतो. आम्ही नक्की म्हणजे हा तोच तांदूळ आहे का, वास घेऊन वगैरे ते टेक्स्चर बघून वगैरे तपासत होतो.
इथे अशा प्रकारे वेगवेगळी कडधान्यसुद्धा विकायला होती. पहा, असे सुंदर रंगीबेरंगी टेंट्स उभे केले होते त्यांनी, जे की येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्याच ग्राहकांना अट्रॅक्ट करत होते. एक अट्रॅक्शन होत होतं त्या टेंट्सचे कलर बघून वगैरे. ह्या शेतकऱ्यांनी इथे पनीर आणि खरवस वगैरे विकायला ठेवलं आहे. त्याच्या स्वतःच्या गाई म्हशी आहेत, त्यामुळे त्याचंच त्यांनी खरवस वगैरे बनवलं आहे आणि पनीर बनवलेलं आहे. तर खूप चांगल्या क्वालिटीचं पनीर होतं हे, मी घरी करूनही बघितलं तर खूप चांगल्या क्वालिटीचं पनीर होतं. इथे वेगवेगळ्या प्रकारची फळं म्हणजे वेगवेगळ्या फळभाज्या आणि फळांची लोणची विकायला होती. जसं की बेलफळ, बेलफळाचं होतं, करवंदाचं होतं, गाजराचं, लसणाचं, असं बऱ्याच प्रकारची लो लोणची, गोड लोणची, तिखट लोणची, आंबट गोड लोणची होती विकायला.
काळा मसाला. कसले आहेत रे नानकटाई या? असं कचवट नाही ना आतमध्ये? हम्म.
लक्ष्मण फळ ना? पिरमेसन पिरमेसन परमेसन.
या फळाच्या नावावरून आमचं डिस्कशन चालू होतं.
फार्मेसन. हा, परमेसन. हा.
अ, तर ह्याला पार्मेशन म्हणतात, Laxman फळ असं सुद्धा म्हणतात.
I don't know I don't know edit the voice. त्यालाच लक्ष्मण फळ म्हणतात.
तुम्हाला जर आणखीन काही नाव माहिती असेल या फळाचं तर मला नक्की कमेंट करून कळवा.
I don't know.
तर तुम्ही पाहू शकत असाल, शेतकरी बचत गटाचं विंग्रो मार्केट आहे हे. म्हणजे शेतकऱ्यापासून थेट ग्राहकापर्यंत माल पोचवला जातो.
बनवणार ना शेपू?
त्यामुळे काय आहे ना, मिडलमॅन्सचा जो क जे काही कॉस्टिंग असतं ते ते मार्जिन कट होऊन जातं याच्यामध्ये आणि आपल्याला डायरेक्ट शेतकऱ्याला त्याचा फायदा मिळतो.
शेपू घेतला का?
तर माझं असं शॉपिंग झालेलं आहे.
तर
शॉपिंग करून आम्ही घरी आलो. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा, त्यामुळे पौर्णिमेचं आज ही माझी भाची आलेली आहे, तर तिचं वैभवलक्ष्मी व्रत होतं, तर ते सुद्धा तिने केलं आहे. आणि ह्या पौर्णिमेच्या मुहूर्तावर माझ्याकडे अष्टलक्ष्मी दिवासुद्धा आलेला आहे माझ्या घरी, तर त्याचीसुद्धा पूजा केली आहे मी. तर मी पूजा कशी केली आहे माझ्या भाचीने ते मी दाखवते तुम्हाला. तर हा असा अष्टलक्ष्मी दिवा आलेला आहे घरी, त्याची पूजा केलेली आहे मी. खूप असा वजनदार आहे हा दिवा. आता मी दाखवलं कल्याणला जाऊन मी जे काही शॉपिंग केलं ना, तिथून मी हा अष्टलक्ष्मी दिवा घेतलेला आहे. मला बरेच दिवसापासून घ्यायचा होता, तर आज अगदी चांगल्या मुहूर्तावर तो घेतला गेला आहे. तर आणि अशा प्रकारे ती पूजासुद्धा झालेली आहे. हे वैभव लक्ष्मी व्रताची मांडणी आहे. व्रत करून झालेलं आहे, देवाची पूजा अशा प्रकारे केलेली आहे. तर नवरात्रीमध्ये माझी गावदेवीला ओटी भरायची राहिली होती, तर तीसुद्धा आज मी ह्या मुहूर्तावर भरून घेणार आहे. भाची म्हणाली की आजचा दिवस खूप चांगला आहे, त्रिपुरारी पौर्णिमा आहे, त्यामुळे तू ओटीसुद्धा भरून घे, तुझी राहिली आहे ओटी भरायची. तर म्हटलं चला आता आपण आम्ही रात्रीचे आठ वाजलेत आणि आता आम्ही जाणार आहोत ओट देवीची ओटी भरायला, गावदेवीला चाललो आहे. तर तिकडे शूट करायला जमलं तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन की कशा प्रकारे मी ओटी भरली आहे ती. चला तर मग आम्ही मंदिरात आलो खरे, पण मंदिर अगदी साडेआठ म्हणजे साडेआठलाच बंद करून टाकलेलं आहे. ॲक्च्युली आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे, तर मंदिर हे रात्री उशिरापर्यंत ओपन ठेवायला पाहिजे होतं, पण हे मंदिर साडेआठलाच बंद करण्यात आलं होतं.
असं ॲक्च्युली बंद नाही करायला पाहिजे ना मंदिर, आज त्रिपुरारी पौर्णिमा आहे.
ठीक आहे. तर ह्यांनी पण आणली ओटी.
इकडून असं ह्या साईडने बघा, नारळ जाणार नाही, इकडून असं द्या तुम्ही.
हां, इकडून द्या.
इथे मोठं आहे ना, असं देता येईल.
तर माझ्याप्रमाणेच अजूनही तिथे लोकं आली होती ज्यांना ओटी भरायची होती.
आम्ही गेलेलो ना राजा हे राजकीय धरणाच्या.
आता माणसाला हल्लीच्या लोकांना कसं द- कामधंद्यामुळे, नोकरीमुळे स- दिवसाढवळ्या येता येत नाही पूजा करण्यासाठी, तर अ, त्यांना रात्रीचंच यावं लागतं मंदिरामध्ये. तर अशा अ, निदान सणासुदीच्या दिवशी तरी मंदिर ओपन ठेवावं ही माझी अगदी म्हणजे कळकळीची विनंती होती त्या लोकांना. म्हणजे मी त्यांना तसं रिक्वेस्ट केलं, पण तरीही त्यांनी जराही लक्ष दिलं नाही. अ, त्यांनी त्यांचं जे काय मंदिर बंद ठेवायचं होतं ते बंदच ठेवलं. शेवटी मग आम्ही किती विनवण्या करून सुद्धा त्यांनी मंदिर काही उघडलं नाही. मग आम्ही ग्रिलमधूनच त्यांना ओट्या वगैरे दिल्या आणि तशीच ओटी भरून घेतली. तर अ, मा- मी काय साडी वगैरे छान घेतली होती, तुम्हाला दाखवायची होती, पण तीसुद्धा मला दाखवता आली नाही या गडबडीमध्ये. तर ग्रिलमध्ये अशीच पिशवी मला पुढे सरकवावी लागली, त्यांना द्यावी लागली. मग मी जसं केलं तसंच बाकीच्यांनीसुद्धा तशीच त्याप्रमाणेच ओटी भरून घेतली. काय करणार, नाईलाज झाला आमचा. तर अ, म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय कमेंट कराल या बाब- बाबतीत की मंदिर अशी अशा वेळी म्हणजे तुम्ही इतकं पंक्च्युअल राहिलं पाहिजे का, मंदिर बंद ठेवलं पाहिजे का, का निदान सणासुदीच्या दिवशी तरी मंदिर थोडा जास्त वेळ ओपन ठेवलं पाहिजे? तर तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अक्षरशः म्हणजे ॲक्शन घेतलीच पाहिजे ह्या ह्या गोष्टीवर. असो, तर देवीचं निदान दारातून का होईना लांबूनच दर्शन तर घडलं मला आणि त्या त्यानिमित्ताने तुम्हालाही मी दर्शन घडवत आहे देवीचं. पहा, ही आहे आमची डोंबिवलीची गावदेवी. तर अशा प्रकारे देवीचं दर्शन तर झालेलं आहे. तर मी माझा हा व्लॉग इथेच संपवते. भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.